माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड बेपत्ता झाले, तसे तत्कालीन निवडणूक आयुक्त राजीव कुमार कुठे आहेत असा सवाल खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलाय. आणि या संदर्भात राऊतांनी काल ट्विट सुद्धा केलेलं होतं. राहुल गांधी यांनी हल्ला सुरू केल्यापासून तसंच विरोधकांनी निवडणूक आयोगावर हल्ला सुरू केल्यापासून मत चोरी प्रकरणामध्ये 2024 पासून हे तेव्हाचे आयुक्तांना सुद्धा लोकांशी बोलण्यापासून मत व्यक्त करण्यापासून थांबवलंय का असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय.
2024 साली जे निवडणूक आयुक्त होते आणि ज्यांच्या सहकार्यानं नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक निवडणुका जिंकू शकले, ते निवडणूक आयुक्त राजीव कुमार कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. जगदीप धनखड बेपत्ता झाले तसे तत्कालीन निवडणूक आयुक्त राजीव कुमार कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. ते कुठे गेले? राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर हल्ले सुरू केल्यापासून खरं म्हणजे त्याचं उत्तर राजीव कुमारने द्यायला पाहिजे होतं. तेव्हा राजीव कुमार हे निवडणूक आयुक्त होते, ज्याने शिवसेना हे नाव आणि चिन्ह धनुष्यबाण हे शिंदे गटाला दिलं, गद्दारांना दिलं, घटनेविरुद्ध जाऊन, आणि त्यात किती कोटीचा व्यवहार झाला हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. ते राजीव कुमार या क्षणी कुठे आहेत?
Zee 24 Taas.